कुरुक्षेत्रावर दुःखाचा विलाप करणाऱ्या लोकात सर्वाधिक स्त्रिया होत्या, त्यात कर्णाची जन्मदाती कुंती होती, कर्णाची आई राधा, दुर्योधनची जन्मदाती गांधारी, कर्णाची पत्नी वैशाली, आपल्या पाच पुत्रांना गमावणारी द्रौपदी, अभिमन्यूला गमावणारी सुभद्रा, अभिमन्यूची पत्नी उत्तरा होती आणि असंख्य सैनिकांच्या पत्नी होत्या, माता होत्या आणि मुलं होती. घडून गेलेल्या कृत्यानंतर पश्चाताप करून काय फायदा? दुर्योधन, शकुनी किंवा महाभारत घडवायला कारणीभूत असलेला कोणीही असो, स्वतः पांडव, शेवटच्या क्षणाला सर्वांनाच पश्चाताप झालाच असणार. पण हे सर्व अटळ होतं. तटस्थ राहून विचार केल्यास महाभारत फक्त सामाजिक आणि राजकीय परिवर्तन झालं, जे समाज टिकवून राहण्यासाठी गरजेचं होतं. सामाजिक परिवर्तनाची क्रिया एकाएकी घडून येणारी क्रिया नाही. हजारो वर्षाचा इतिहास आणि संस्कृती आहे त्याला. या चांगल्या वाईट परिणामांसाठी आणि त्यातून चांगलंच परिवर्तन व्हावं म्हणून या परिवर्तनात कितीतरी लोक नष्ट झाली. मुळात परिवर्तन संघर्षातून येतं आणि संघर्ष नेहमी दोन गटातच होतो.